नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही न्यूजमध्ये बघू शकता मित्रांनो की आता फेब्रुवारी 8 मार्चला आपल्याला सगळ्यांना लाडकी बहीण महिला दिनानिमित्त सरकारकडून गिफ्ट भेटणार आहे. सगळ्यांना 8 मार्चच्या आधी सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तुम्ही आता पुढे ऐकणार आहे बातम्यांमध्ये. तरी आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसे आपण असे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो आणि सरकारकडनं तुम्हाला गिफ्ट आहे आणि आनंदाची बातमी. आपल्या चॅनल नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे आणि 8 तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये कोटी महिलांपर्यंत आम्ही पोहोचू शकलेलो आहोत. गेल्या महिन्यामध्ये सुद्धा जवळपास 2 कोटी 35 लक्ष, 2 कोटी 40 लक्ष इतक्या फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा साधारणपणे आपला जे लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे ते तशाच पद्धतीनं राहणार आहेत. विरोधक सुरुवातीपासून <laughs> महिलांचा प्रतिसाद गेल्या 5-6 महिन्यापासून मिळत आलेला आहे. त्यातून तर विरोधकांमध्ये एक नैराश्य या योजनेच्या संदर्भामध्ये पसरलेलं आहे आणि तेच ते बहिणींच्या मध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण हे महायुतीचं सरकार सक्षम आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं असणारं हे महायुतीचं सरकार हे लाडकी बहीण योजना.
आता तुम्ही ऐकलंच असेल, 8 मार्चच्या आधी नाही तर 8 मार्चला आपल्याला सगळ्यांना आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे चिंता करायची गरज नाही मित्रांनो. आणि तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. जर आपला व्हिडिओ आवडला असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा.